नमस्कार. साक्षीकडे एक नाही तर दोन दोन मोबाईल आहे ही गोष्ट आता अर्जुनला माहीत पडलेली असते. अर्जुन लगेच चैतन्याला सांगतो, तू लगेच जाऊन मोबाईल नंबरची सर्व लिस्ट घेऊन ये. त्या दिवशी साक्षीने कोणाकोणाला फोन केले हे आपल्याला लगेच समजेल. अर्जुनच्या सांगण्यावरून चैतन्य लगेच ती मोबाईल नंबरची लिस्ट आणायला जातो. इकडे महिपत आणि साक्षी दामिनी देशमुखला भेटायला आलेले असतात. आता साक्षी बोलून जाते की माझ्याकडे त्या दिवशी एक नाही तर दोन फोन होते. आता ते ऐकून दामिनी देशमुखला धक्का बसतो. ती म्हणते, काय, तू का नाही सांगितलंस मला आधी की तुझ्याकडे एक नाही तर दोन फोन होते त्या दिवशी? अगं तुझ्या दुसऱ्या नंबरबद्दल मला का नाही सांगितलंस? आता वाट लागली. आता तो अर्जुन सुभेदार पूर्णपणे केस फिरवणार. आता जर ही गोष्ट त्याला समजली ना तर मला ही केस हरावी लागणार आहे, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. मूर्ख आहेस का गं तू? लगेच साक्षी उठते आणि म्हणते, त्यात काय झालं एवढं, लगेच कशाला आपण केस हरू, तुम्ही आहात ना, तुम्ही काहीतरी करा, आम्ही काय फुकट पैसे देत नाही आहोत तुम्हाला. तेव्हा दामिनी देशमुखला राग येतो. ती लगेच साक्षीच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, गप्पा बस, अजिबात एक शब्दसुद्धा तोंडातून काढू नकोस. आणि ती लगेच तिच्या माणसाला फोन लावते आणि सांगते की मला मोबाईल नंबरची सर्व लिस्ट हवी आहे, लगेचच्या लगेच घेऊन ये. तेव्हा तो माणूस म्हणतो ठीक आहे. आणि थोड्या वेळाने तो माणूस दामिनीला फोन करून सांगतो की नाही, दुसराच माणूस कोणीतरी येऊन ती लिस्ट घेऊन गेला. तेव्हा दामिनी देशमुख म्हणते, काय, अरे तुला एक काम धड जमत नाही, ठेव तू फोन. आणि साक्षी आणि महिपतला म्हणते, संपलं आता, सगळं संपलं, आता एक काम करायचं, कोर्टामध्ये तू आता सर्व ॲक्सेप्ट करायचं. तू सांगायचं त्या दिवशी वात्सल्य आश्रमामध्ये जेव्हा खून झाला तेव्हा तू आश्रमामध्येच होतीस असं तू आता ॲक्सेप्ट करायचं. अजूनपर्यंत कोर्टात खोटं बोलल्याबद्दल कोर्टाची माफी मागायची. ते ऐकून साक्षी आणि महिपतला धक्का बसतो. महिपत म्हणतो, काय बोलताय काय तुम्ही हे? तेव्हा दामिनी देशमुख म्हणते, मग काय करू, तुम्ही अजूनपर्यंत या केसची सगळी माहिती मला दिलेलीच नाही आहे. आणि आता त्या दुसऱ्या नंबरची लिस्ट, सगळी मोबाईलची लिस्ट आता तो अर्जुन सुभेदार घेऊन गेला आहे. तो आता काही तुम्हाला सोडणार नाही. हिचा दुसरा नंबर होता हे मला का नाही तुम्ही आधी सांगितलं? तेव्हा महिपत म्हणतो, चूक झाली मॅडम, मॅडम आम्ही आधी तुम्हाला सांगायला पाहिजे होतं, आता काही नाही होऊ शकत का? तेव्हा दामिनी देशमुख म्हणते, नाही आता काही नाही होऊ शकत, तुम्ही जा बघू आता इथून निघून, मला कसला तरी आता विचार करू दे. आता साक्षी आणि महिपत तिथून निघून येतात. साक्षी तावातावाने बाहेर येते आणि महिपतला म्हणते, काय हो अण्णा, कसली तुम्ही वकील बघितली आहे, ती तर घाबरते एक नंबरची त्या अर्जुन सुभेदारला आणि म्हणते मी अशा केस जिंकल्या आहेत, कसली ही वकील आहे की काय आहे, मला नाही वाटत ही आपली केस लढेल म्हणून, तुम्ही दुसरी वकील शोधा अण्णा. तेव्हा महिपत म्हणतो, शांत हो साक्षी, शांत हो पोरी, नको काळजी करूस, ही ना एक नंबरची वकील आहे, ही अजूनपर्यंत एकही केस हरलेली नाही आहे, ही नक्की आपल्याला जिंकवेल. तेव्हा साक्षी म्हणते, तुम्ही ठेवा तिच्यावर विश्वास, माझा अजिबात विश्वास नाही, असं म्हणून साक्षी तिथून निघून जाते. तर इकडे आता अर्जुनला ती मोबाईलची नंबरची लिस्ट मिळाल्यामुळे तो खूपच खुश असतो. तो म्हणतो, आता लवकरच आपण यातून बाहेर पडू, आता लवकरच मधुभाऊ निर्दोष सुटतील. तेव्हा आता सायली म्हणते, आता निकाल आपल्या बाजूनेच लागणार आणि आता त्या साक्षीला चांगली शिक्षा होणार. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो, ती वेळ आता लवकरच जवळ आली आहे. आता साक्षीला शिक्षा होईल हे बघायला खूप मजा येणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.